धिरज झुगरे शहापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. युवक वर्ग, सामान्य जनतेतून धीरज झुगरे यांची चर्चा. विधानसभा निवडणुकीत ठरू शकतो तिसरा पर्याय. माजी नगरसेवक धीरज झुगरे सामाजिक कार्यात अग्रेसर. धीरज झुगरे यांनी विधानसभा निवडणूक लढवावी, मित्रपरिवाराचा आग्रह. आगामी शहापूर विधानसभा निवडणुकीची तालुक्यात जोरदार चर्चा रंगू लागली असून इच्छुक उमेदवारांनी शहापूर विधानसभा निवडणूक लढवायची तयारी सुरू केली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांची नावे आता चर्चेत येऊ लागली आहेत. अशातच चेरपोली ग्रामपंचायतीचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते धीरज झुगरे शहापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून युवक वर्ग व सामान्य जनतेतून धीरज झुगरे यांची चर्चा सुरू झाली आहे. धीरज झुगरे यांचा मित्रपरिवार झुगरे यांनी आगामी निवडणूक लढवण्यासाठी आग्रही भूमिका घेत आहे. धीरज झुगरे यांच्या वतीने तालुक्यातील तिसरा पर्याय समोर येऊ शकतो, अशी देखील आता चर्चा रंगू लागली आहे.